Audio Jungle.
Prajaseva न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सोलापूर रणधुमाळी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस सुरू आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना या सोलापूर जिल्ह्यातील प्रभाग क्रमांक सातमध्ये आपण पोचलो आहे आणि या प्रभाग सातच्या लढतीकडे शहरच नव्हे जिल्ह्याचे राज्याचे लक्ष लागले आहे. कारण या ठिकाणी दिग्गज उमेदवार उभा आहेत, ज्यांचं काम पण आहे आणि त्या कामाच्या बळावर ते गेल्या दहा दिवसापासून अकरा दिवसापासून त्यांना काय अनुभव आले हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमधून जे अधिकृत उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीकडून ते पद्माकर नाना काळे, अतिशय त्यांचं काम आहे आणि ते काय काम आहे किंवा त्यांना या निवडणुकीचा या निवडणुकीकडे आपण नाना कशा प्रकारे बघताय?
अ, भारतीय जनता पार्टी आधी आम्ही अधिकृत उमेदवार आहे आणि म, जनतेच्या मूलभूत गरजा पाणी, रस्ते, लाईट हे सुविधा आम्ही प्- प्- प्राधान्य देणार आहे. ड्रेनेजचे काम असेल किंवा पाण्याचे प्रश्न असेल, या कामाला आम्ही प्राधान्य देऊन आणि जास्तीत जास्त लोकांना कसे सुखसोयी मिळतील, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांना आ- आ- आरोग्याला द्या- लाभो असं आमचे हे असते.
नानांचं या ठिकाणी वक्तृत्व जरी कमी असलं त्यांचं काम मात्र बोलतंय आणि या कामाच्या बळावर आपल्याला विजयाची खात्री वाटते.
शंभर टक्के खात्री आहे आम्हाला, कारण अ, कार्यकर्त्याचा उत्साह आणि अ, मतदारांचा बी उत्साह आहे. त्यांनी जास्तीत जास्त आम्ही म- म- मताने मी निवडून येईल असं माझी विनंती.
आपल्या पॅनल चारीच्या चारी पॅनलमधली भरघोस मतदान होऊन आपला विजय निश्चित होईल असं पद्माकर नाना काळे उमेदवार भारतीय जनता पार्टी यांनी आपला विश्वास व्यक्त केला आहे.